राम राम मामा, कसे आहेत? हां, तब्येत बरी आहे ना? हां हां, ठणठणीत आहे. हां, तब्येत ठणठणीत वाटते. पण मामा, मी तुमच्याकडे खूप आशा घेऊन आलो आहे बघा. माझ्या पाहुण्याकडे गेलो, मावशीकडे गेलो, मावस भावाला, एवढे पाहुण्यातले नाते गोते सगळ्यांना बोललो बघा, पण कोणी मला मुलगीच बघा ना. सगळे म्हणतात ज्या टायमात तुला लग्न करायचं होतं त्या टायमाला मी मुलगी बघितली होती, तेव्हा तू लग्न नाही केलं, आणि आता वय पार अर्ध्याच्या पुढे गेलं तुझं, आणि आता मुलगी बघायला आलास होय. मग काय करू मामा, मला शिकून पुढे जायची घाई होती बघा. शिकलो पण गरिबीमुळे नोकरीला नाही लागलो. मी फक्त तुमच्याकडेच आशा घेऊन आलोय. मामा, तुमच्या पाया पडतो, पण तेवढं मला एखादी मुलगी बघा. हां, तुमच्या नात्यात गोत्यात भावकीत पाहुण्या रावळ्यात एखादी मुलगी असली तर बघाच. लय उपकार होते ना तुमचे. वाटलं तर तुमच्या गावा तुमच्या वावरात मी सालं महिनं सगळं काय घालीन, पण तेवढं काम करा. मित्र काही पाहुणे नावं ठेवत्यात, ह्याला कोणी मुलगी द्याय नाही. मी तसंच ऐकून पुढे जातो मामा. त्यांना काही बोलता बी येत नाही आणि काहीच करता येत नाही मग. तेवढी बघाच, तेवढी मुलगी बघा मामा. तुमच्या पाया पडतो, तुमच्या पाया पडतो. बघा तेवढी मुलगी.